शीट मास्क फक्त फॉर्टी नाईन रुपीजला, तर ब्रँडेड कुर्तीज फोर नाईन्टी नाईनला. आणि इतकंच काय, तर पार्टी ड्रेसेस हजार रुपयाच्या आत. सो गाईज, मी आज व्हिजिट केलं zudio आणि ह्याचा संपूर्ण Address तुम्हाला कॅप्शनमध्ये मिळेल. एंटर करताच मला खूप क्यूट टॉप्स आणि ड्रेसेस दिसले. या स्टोअरमध्ये टॉप्सची रेंज ही अगदी तीनशे रुपयांपासून होती आणि तुम्ही बघू शकता, खूप ट्रेंडी आणि कॅज्युअल वेअर टॉप्स सुद्धा यांच्याकडे अवेलेबल होते. बेस्ट पार्ट म्हणजे कुर्तीज फक्त फोर नाईन्टी नाईन रुपीजमध्ये आपल्याला इथे विकत घेता येतील आणि भरपूर व्हरायटी सुद्धा होती. आणि सिक्स नाईन्टी नाईन रुपीजमध्ये तुम्ही इथे छान पॅन्ट सुद्धा विकत घेऊ शकता. कॅज्युअल आणि पार्टीवेअरमध्ये तर उत्तम कलेक्शन होतंच. बेस्ट पार्ट म्हणजे नाईन्टी नाईन रुपीजला आपण इथे छान डिओड्रंट्स विकत घेऊ शकतो आणि टू नाईन्टी नाईन रुपीजला परफ्युम्स होते. फक्त वन फॉर्टी नाईन रुपीजला कॅज्युअल आणि शायनी लिप ग्लॉस, तर लिप बाम्समध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी अवेलेबल होती. वन नाईन्टी नाईन रुपीजला नेल पॉलिश, तर फॉर्टी नाईन रुपीजला शीट मास्क. वेगवेगळ्या कलर्स, स्टाईल्स आणि पॅटर्न्समध्ये स्क्रंचीज सुद्धा होते आणि वन नाईन्टी नाईनला फुल लिप किट आणि फक्त पंचवीस रुपयांमध्ये वेट वाईप्स. सो.